वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपकाबा साळुंके पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे परंपरेने दीपक आबाने स्वर्गीय आबासाहेबांसोबत पंचवीस तीस वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्माननीय दीपक आबांच्या बाजूनी त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे भविष्य सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो शेतकरी कामगार पक्ष सात जिल्हा परिषद गटापैकी चार जिल्हा परिषद गट लढवेल सन्मान्य आबांचा गट हा तीन जिल्हा परिषद गट लढवतील पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा चौदापैकी नऊ जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपकाबा गट हे पाच पंचायत समिती गण लढवतील आणि चांगल्या पद्धतीनं सात तारखेला आमचं टार्गेट आहे की एकवीस झिरो ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं राहणार एकत्रितपणे म्हणजे कसं आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही रजिस्टर केलेली आघाडी आहे नगर सर जसं चिन्हांचं जे अडचण होती याच्यात ती खबरदारी आहे का आपली ज्या वेळेस अधिकृत नोंद नोंदणीकृत एक आघाडी असते त्यावेळेस त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं आवा तुम्ही आवाज परत मग प्रश्न उत्तर घेऊया संदर्भात आत्ता ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे भविष्य काळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद <coughs> आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं आणि या आघाडीचा उद्देशच असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब दिनदलित उपेक्षित वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही आघाडी गेलेली आहे आघाडीची आकडेवारी आत्ताच मान्य आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळवू युतीच्या संदर्भात आतर बघितलं तर बरीच दिवसाला खलबत सुरू होते आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धती झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात गेली सातत्यानं आठ दहा दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना त्यांच्या तिथल्या समस्या अपेक्षा लोकांच्या हे मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कल बघितलेला आहे आमदारांनी पण गेल्या सात आठ दिवसामध्ये प्रत्येक गाववाईज गणवाईज गटवाईज बैठकी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनी आज दुपारी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सात पैकी तीन जिल्हा परिषद हे जिल्हा परिषद गण जिल्हा परिषद गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण तुमच्याकडे हे दीपक आबा सावंगी पटेल गटाकडं राहतील महूत एकतपूर चोपडी आणि कोळा हे गण मान्य आमदार साहेबांच्याकडे राहतील पाच जिल्हा परिषद पाच पंचायत समिती गण माझ्याकडं आणि नऊ त्यांच्याकडे त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं जाईल निवडणूक जे आमच्या बरोबर येतील ते आमचे घटक पण तुमच्या या युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खर तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा गेलेत त्याचे समीकरण किंवा कशा पद्धतीचं काय त्याच्याच चर्चा वगैरे काय झाली होती गा असं काय आमच्या पक्षात तर पक्षात ह्या क्षणापर्यंत तर कुणी प्रवेश केलेला नाही म्हणजे माझ्याकडे आणि शेतकरी कामगार पक्षातलंही कुणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही कारण शेतकरी कामगार पक्षाची बघितलं तर रात्री गिरडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संतान त्या ठिकाणी व्यक्त केलं आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते गट परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात त्यांची इच्छा आहे प्र दोन्ही गटाची इच्छा आहे की तो गिरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे तर त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं दुसऱ्या गटाची मागणी आमच्या गटाला मिळावं आणि रात्री ते सर्व ज जन ज्यांच्या बातम्या माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ती सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री दीड वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे स्वतःच्या संसाराकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून काही वेळेला इतर ज्या काही गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही ही सोडणार नाही ना कार्यकर्त्यांची इच्छा असते साजिक असतं आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवार डिक्लेअर केलेला नाही निर्णय व्हायचा तिथला चर्चा काय संदर्भात का उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी रात्र पडलेली आहे दादा <laughs> शरदचंद्र जी पवार गट राष्ट्रवादी पक्ष वेगळा लढतो या बाबतीत काय सांगाल काय खासदार साहेबांसोबत बोलणं झालं होतं कोणाचं वैयक्तिक माझं बोलणार नाही झालं सांगोला तालुक्यामध्ये सध्या अशी एक चर्चा चालली होती की सगळेजण एकत्रित राहणार आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढवणार पण तुम्ही आता डिक्लेअर करता की आबा आणि तुम्ही म्हणजे शेकाप पक्ष हा लढतोय मग बाकीचे पक्ष आपल्या सोबत येणार आहेत का उत्तर मला द्यायला आवडेल आबा की न्यूज कोणी दिले कुठल्या माध्यमांनी पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्याने चालू केली आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का आमच्या बैठकीचे कुठं तुम्हाला व्हिडिओज मिळाले का आमची तयारी ही कायम पासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने पुढं पावलं टाकली कुणीही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये मा त्याची वाच्यता केली हा प्रश्न खरंतर तर त्यांना विचारला पाहिजे सोबत नगरपालिका घडली आज भाजप बाजूला कारण हा प्रश्न त्यांना विचारला हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे सन्मान्य दीपक आबांनी काय सांगितलं तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती असणार

मुद्द्यावर आपण इतकं टोकाची टीका झाली भान्या झाली सगळ्या गोष्टी झाल्या आता भाजप तुमच्या सोबत गेला आता कसं म्हणजे कसं आज सकाळी काही लोकांनी भाजपमधून फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरताना त्यांनी सांगितले की आम्ही आता शेखाप सोबत किंवा सोबत जाणार नाही आम्ही शिवसेना युती करतोय अशा माध्यमांसोबत सुद्धा आज प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांनी आज हो का त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आम्ही इकडे जाणार नाही आहे ऐका ना आहे त्यांची आहे आमची दरवाजा अजून कशी आहेत उघडी ठेवलेले आपल्या आपल्याकडे जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल दीपक आम सन्मान्य दीपक आमांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्याच्या चर्चा पुढे आहे जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यात नसतो हा प्रश्न समोरच्या पार्ट्यात असतो मी पहिल्यांदा आपल्याला सांगितलं जयाबाईंची आजही माझी भेट झाली आमदार साहेबी भेटतात भविष्य काळातले ते पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी आम्हाला दोघांलाही आदर आहे राज्यांच्या राज्याची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दलही आम्हाला आदरच आहे आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे अजून अर्ज भरायची मुदत आहे अर्ज काढायची मुदत आहे त्यामुळे उद्याच्या काही होऊ शकतं असं काही नाही की त्यामध्ये काही होऊ शकतं पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे उद्या अजून आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी काय कार्यकर्त्यांची आणखी कुठल्या पक्षाची काय सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करून त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हिटी जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा जा संघर्ष जाईल कमी होईल त्याला त्रास कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण आम्ही ठेवायचा प्रयत्न करू पण याच्यामध्ये दुसरा एक विषय असा होता शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरली की भाजप सोबत तुम्ही दोघेही मंडळी त्या ठिकाणी होता आणि सांगोला शहराचा विकास किंवा तालुक्याचा विकासच्या दृष्टी गेला मग भाजप ह्याच्यातनं दूर काय कोण सांगितलं पण आज मीटिंग सांगितलं नाही दिवसभर आम्ही आपल्याकडे आरोग्य भरण्यामध्ये ऐका ना अर्ज भरण्यामध्ये आम्ही व्यस्त होतो सन्माननी दीपकाची टीम व्यस्त होती मी तर काय बाईट बघितली नाही आणि राहिला मुद्दा तुमचा तर मी परत तेच सांगतोय रिपीटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे हा प्रश्न आमचा नाही ज्या पक्षाचा आहे हो का प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे कुणी कुठं उभारायचं कुणी कोणासोबत युती करायची हा अधिकार संविधानाने दिलेला आणि त्याच्यासोबत आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या वेग संघटनेकडून वेगवेगळ्या वेग पक्षाकडून अर्ज भरलेले आहेत त्यांची समजा आमच्या सोबत यायची इच्छा असतील तरी आमची दार हो तो तो तुम्ही एकत्र आला असता तर बिनविरोध आला असतं सगळं बिनविरोध आला असतं काय एकत्र तर तशी चर्चा होती खूप मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही तो देख्या देख्या चर्चा ही कोणत्या तरी माध्यमांनी पसरवली ते ठीक आहे तुम्हाला तो अधिकार आहे ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे कोणत्या पुराव्यानिशी तुम्ही ही न्यूज तुम्ही दिली हा प्रश्न त्यांच्यासाठी या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध झाले का

काही गटा ज्या कार्यकर्ते लढवण्या ठरवलं असलं तर ते कार्यकर्ते नागावर कुठल्या तुमच्याकडे आलेली असेल नाराजी तर मला माहीत नाही आमच्या पक्षामध्ये दीपक आबांच्या दीपकाबा बोलतील आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि आमच्या पक्षामध्ये ज्या गाणामध्ये समजा तीन इच्छुक असतील तर तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी दिलेला आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत आम्ही राहू आबा आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता तर पालकमंत्र्यांची इथन पुढच्या काय सांगोल्याचे काही समीकरण बदलणार आहेत त्यांची भूमिका काय असणार आहे तिथं त्यांनी काय स्पष्ट केले काय तसं के पालकमंत्र्यांनी तसं पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं हे तुम्ही पत्रकारांना माहितीये का सांगू पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक आहेत बरोबर आहे पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं आणि तेवढे मोठे नाही मी किंवा आमदार साहेब ते राज्याचे मंत्री आहेत आमदार आहेत आम्ही पालकमंत्री या नात्यानं ते भेटले मान्य बापू भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले आम्ही भेटलो जे जी, ती जी ते जी मतं मांडली पालकमंत्र्यांनी आज ह्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठं तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टी व्हीच्या माध्यमाद्वारे दिसलं का ते त्यांचं माद ते ठरवतील ना तो अधिकार त्यांचा आहे आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात मिसळतील आणि जे योग्य हो असेल ते आम्ही भविष्यात कडून मध्ये पत्रकारांशी बोलताना ते म्हटले होते सोलापूर मध्ये ते म्हटले होते की सांगोल्यात कमळ ओलवायचा खूप प्रयत्न झाला बाकी या ठिकाणी आम्ही कमळ उगवायचा प्रयत्न करू म्हणजे तुमच्यामुळे कदाचित कमळ उगवलं त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे का त्याचा पालकमंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट देणं एवढं का आम्ही मोठे नाही नाहीत मी पत्रकाराला पत्रकार परिषद करतोय आपण सगळं उपस्थित राहिला आज आम्ही मान्य आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे नेते मी दीपक आबा सावंत पाटील माझ्या आघाडीचा प्रमुख आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेले सगळे सहकार्य आहेत तर गेले आठ दहा दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुणीही शंभर टक्के कार्यकर्त्याचं समाधान करू शकत नाही बरोबर एखादी आघाडी वयच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते आमची सगळ्यांसाठी दारं खुली आहेत अजून वा अजून वेळ भरपूर आहे तर येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत आणखी काही काय घडू शकतं आणि आम्ही दोघं एकत्रित आहोत अजून कोणाची आमच्यावर चर्चा झाली आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं सगळ्यांचा प्रश्न आहे का टेक्निकल प्रशासनातला आज आम्ही तहसील कार्यालयात होतो खेडेपाड्यातनं पंचायत समितीला जेएसपीला अनेक इच्छुक आहेत अपक्ष जे असते अपक्ष असते इतका गोंधळ चालला आहे बाबा तिथं अर्ज संदर्भामध्ये आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची मागच्या तीन दिवसापासून अर्ज भरायला सुरु आहे आता उद्या जवळपास एक अर्ज भरले जातील इतका गोंधळ आणि मग त्यातनं ते बरोबर व्हिड्रा होतील ज्याच्या अडचणी येतात ते आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आम्ही स्वतः तिथं होतो माझ्याकडे व्हिडिओ आहे दरवाजा आहे लोकशाहीमध्ये हा अधिकार आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने घटनेनं अधिकार दिलेले आहेत त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा नाही ना आता तसा विषय नाही तो प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे तुम्ही आता माझे तुम आमदार आहेत आजी आमदार आहेत दरवाज्यावर लात घातल्या लोकांनी मी प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला इतकं अडचणी येतात आतच घेत नाही पोलिसांची दमनशे पत्रकारांना सुद्धा आज सोडलं जात नाही ना तिथं बाळासाहेब वर ना हा मुद्दा आपल्याकडून समजलेला आहे आमदार असतील मी असेल या लोकशाहीमध्ये त्यांनाही काय मर्यादा असतात आम्ही तुमच्या तुम्ही जे सांगितलं त्याच्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांशी बोलून की जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा पाच वाजेपर्यंत भरायची मुदत असते आणि कंपाऊंडमध्ये अजून शंभर लोक शिल्लक असतील तर दहा वाजतील अकरा वाजतील मतदान आहे आपण दरवेळेला बघतो ना मतदान पाचला संपतं अकरा वाजेपर्यंत मुंबईला काल मतदान चालू होतं कॅम्पसमध्ये आल्यानंतर जेवढे उमेदवार अर्ज भरायला असतील जेवढे उमेदवार मतदाराला असतील तेवढी वेळच असते काय कदाचित स्टाफ कमी असेल काय असेल पण तिथनं त्याची दक्षता घेण्याबाबत आम्ही आमच्या परीनं आणि ही निवडणूक आयोगाचा विषय आहे यामध्ये फार आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही पण त्यांना कुठं अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू आमची आघाडी झालेली आहे आम्ही आज ही आघाडी जाहीर केलेली आहे येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत अजून काही गोष्टी होऊ शकतात त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला आपल्याला तिथे उत्तर मिळतील आपल्या सगळ्यांचा आभार मानून चहा सगळ्यांसाठी ठेवलेला आहे धन्यवाद धन्यवाद आता उचला